श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली असून श्रीराम भव्य मंदिरात विराजमान झालेले आहे. सर्व देशभरातून राम भक्त रामलल्लाच्या दर्शनासाठी आले असून अयोध्येत भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. रामलल्लाच्या मूर्तीबाबत सर्वत्र चर्चा होत आहे. रामलल्लाची मूर्ती बाल स्वरूपात का आहे? रामलल्लाच्या मूर्तीचा रंग काळा का आहे? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. रामलल्लाची मूर्ती काळ्या रंगाची आहे. त्याचे कारण असे आहे की वाल्मिकी रामायणामध्ये श्रीरामांचं वर्णन श्याम वर्णनाचं म्हणून केलेलं आहे. त्याचबरोबर ही मूर्ती श्यामशिला या दगडापासून बनवलेली आहे. या दगडाचे वैशिष्ट्य म्हणजे हा दगड हजारो वर्ष चांगला राहू शकतो. रामलल्लाची मूर्ती बाल स्वरूपात असण्याचे कारण आहे की देवतेच्या जन्मस्थानात बाल स्वरूपाची पूजा केली जाते, म्हणून मूर्ती बाल स्वरूपात आहे. रामलल्लाची मूर्ती बनवण्यासाठी लोकांकडून निधी गोळा करण्यात आला होता. मित्रांनो, रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.